मित्रमैत्रिणींनो नमस्कार. रात्रीचे एक वाजता भारताने पाकिस्तानवर एअर स्ट्राईक करून पाकिस्तानच्या दहशतवादी तळांचा खात्मा केलेला आहे. हे करून भारताने पाकिस्तानला तर एक मेसेज दिलेलाच आहे. याशिवाय हा खात्मा झाल्याच्या नंतर आज सकाळी जेव्हा याच्या संबंधी माहिती या दोन महिलांनी दिली, एक आहेत त्या म्हणजे कर्नल सोफिया कुरेशी आणि दुसऱ्या विंग कमांडर व्योमिका सिंग. या दोन महिलांनी ही माहिती दिल्यामुळे आज भारतामध्ये असलेले जे कोणी अंधभक्त आहेत, जे हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान हे करत होते, त्यांना सुद्धा खूप मोठी एक थोबाडात लावलेली आहे. याशिवाय पाकिस्तानचे सुद्धा असे जे कट्टर इस्लामवादी लोक आहेत यांना सुद्धा एक कडक उत्तर आपल्या सेनेने दिलेलं आहे. या दोघींचं आज सोशल मीडियावर भरपूर कौतुक होत आहे. सगळीकडे लोक शेअर करताय, नारी शक्ती म्हणतायत, काय दोघं लोक म्हणतायत की सोफिया कुरेशी ही मुस्लिम आहे, व्योमिका सिंग या हिंदू आहेत किंवा आपण म्हणूया त्या शीख आहेत. आणि ह्या दोघींचं ह्या दोघींनी अशी माहिती देणं हे ऐतिहासिक आहे. याच्यातनं कळतं की कुरेशी नावाची एक मुस्लिम आर्मीमधली ऑफिसर आणि ह्या दोघीजणी मिळून हिंदू ऑफिसर या दोघीजणी मिळून हे सांगत आहेत की आम्ही पाकिस्तानला नेमकं काय कसा धडा शिकवलेला आहे. त्यामुळे हे हिंदू मुस्लिम एकतेचं खूप मोठं प्रतीक म्हणून समोर येत आहे. फक्त हिंदू मुस्लिम एकताच नाही तर भारत भारताने जगाला याच्यामधून एक मेसेज दिलेला आहे की भारतामध्ये आम्ही कुठल्याही प्रकारचा हे जे काही धार्मिक विद्वेष आहे हिंदू विरुद्ध मुसलमान, असं आम्ही शासकीय लेवलला किंवा नि निदान आमच्या फोर्सेस जे आहेत ते आर्मी, नेव्ही, एअरफोर्स यांच्यामध्ये कुठेही आम्ही अशा प्रकारे हिंदू मुस्लिम करत नाही, तर आम्ही सगळेजण एकत्र येऊन कुठल्याही प्रकारच्या शत्रूला उत्तर देतो, असं एक नॅरेटिव्ह याच्यामधनं जगाला सुद्धा आपण दिलेलं आहे. जगालाही सांगितलेलं आहे की भारत हे एक सेक्युलर देश आहे. आता ह्याच्यामधनं पाकिस्तानला जे एक उत्तर आपण देऊ शकतो ते म्हणजे या ज्या मॅडम आहे सोफिया कुरेशी, इथं फक्त महिलांची निवड, त्या महिला आहे म्हणून निवडलंय का किंवा या महिलांना फक्त तुम्ही माहिती द्या असं सांगितलंय का, तर नाही, त्या एका दर्जेदार पदावर आहे. याचा अर्थ त्यांनी आपला इंटेलिजन्स प्रूव्ह केलेला आहे, त्यांनी आपली बहादुरी प्रूव्ह केलेली आहे. त्या या पोझिशनवर आहेत दोघीही, इंटेलिजन्स आहे, धैर्याने त्या सांगत आहेत, त्यामुळे या सग ही सगळे गुण तर आहेत. पण जेव्हा दहशतवाद्यांनी भारतात पहलगामला हमला केला होता तेव्हा त्यांनी फक्त पुरुषांना टार्गेट केलं, धर्म विचारून जे मुस्लिम नाही आहेत त्यांना टार्गेट केलं आणि महिलांना सोडून दिलं. या अर्थी असं आपल्याला दिसतंय की हे आतंकी किंवा हे पाकिस्तानी यांना असं वाटत असेल की बाबा महिला आहेत, वीक आहेत, कशाला मारायचं, तर महिला म्हणजे वीक किंवा कमजोर असतात असं जे काही परसेप्शन या लोकांमध्ये आहे ते पण मोडून काढलेलं आहे या विंग कमांडर या दोन महिलांनी अशी माहिती देऊन की आम्ही नेमकं काय केलेलं आहे. याशिवाय पाकिस्तानमध्ये जे एक प्रकारचे नॅरेटिव्ह पसरवलं जातं की भारतामध्येही मुस्लिमांना त्रास दिला जातो, ते आहे एका लेवलला त्रास आहेच मुस्लिमांना, पण हे जे जे पसरवलं जातं की मुस्लिमांना तिकडे त्रास देतात म्हणून आपण इकडे हिंदूंना त्रास द्यायचा, म्हणून पाकिस्तानमध्ये हिंदूंना त्रास होतोय, हिंदूंना टार्गेट केलं जातं, त्यांना काय काय बोललं जातं, हे जे काही पाकिस्तानमध्ये सध्या वातावरण आहे, समाजामध्ये जे वातावरण आहे त्याला पण मोडण्याचं काम या सोफिया कुरेशी मॅडमच्या निवडीने झालेलं आहे. कारण त्यातनं एक भारत मेसेज देतो की भारतामध्ये सामाजिक पातळीवर लोक काय करत असतील ते करत असतील, पण आम्ही फोर्सेसमध्ये आपल्या सगळ्या सैन्य दलामध्ये मुस्लिमांना घेतो, कारण आम्हाला असं वाटत नाही की मुस्लिम हे काय म्हणूया पाकिस्तान प्रेमी असतात, नाहीतर कशाला घेतलं असतं या मॅडमला. थोडक्यात भारतामध्ये मुस्लिम समुदायातल्या लोकांना आर्मीमध्ये घेतलं जातं किंवा मुस्लिम समुदाय असे सुद्धा आहेत की जे आपल्या मुलींना आपल्या या सेनेमध्ये पाठवतात. पाकिस्तानला हेही आपण उत्तर दिलेलं आहे की फक्त पाकिस्तानपेक्षा जास्त मुस्लिम हे भारतामध्ये आहेत आणि ते फक्त भारतात नुसते राहत नाही आहेत, तर ते भारतप्रेमी आहेत आणि ते या देशासाठी मरायला सुद्धा तयार आहेत. ते सेनेमध्ये जाऊन या देशाचं रक्षण करू इच्छितात, ते या देशाचे ब काय म्हणूया इनबिल्ट नागरिक आहेत, ते या देशाचे मालक आहेत. प्रत्येकजण मालक आहे या देशाचा, प्रत्येक धर्मीय जो नागरिक आहे या देशाचा तो प्रत्येकजण या देशाचा मालक आहे. हाच मेसेज आपण त्यांना दिलेला आहे की इथं सुद्धा असलेला मुस्लिम समुदाय हा काय पाकिस्तान प्रेमी नाही, हा भारतप्रेमी आहे. आणि हे या मॅडमच्या या प्रेस कॉन्फरन्समधनं आपल्याला जे आहे ते स्पष्टपणे दिसतंय. याशिवाय आपण जे म्हणू शकतो की एक भारत देशामध्ये पण भारतामध्ये पण हे जे काही पहलगाममध्ये झालं त्यानंतर इथले भाजपप्रेमी मोदी भक्त जे एक नॅरेटिव्ह पसरवत होते की त्यांनी धर्म विचारला तर मग आता तुम्ही धर्म विचारून दुकानामध्ये जाऊ नका, धर्म विचारून व्यवहार करा, हे जे एक द्वेषाचं वातावरण या भाजपप्रेमी लोकांनी तयार केलेलं होतं त्याला सुद्धा हे उत्तर आहे की त्यांनी धर्म विचारला, ठीक आहे, हिंदूंना टार्गेट केलं म्हणून भारतामध्ये मुस्लिमांना टार्गेट करायचं नाही असं आपलं आपले सेना सांगू इच्छिते, सेनेतले वरिष्ठ अधिकारी सांगू इच्छितात की हे जे काही अंधभक्त पसरवत होते की बाबा पाकिस्तान इथले सगळे मुस्लिम जे आहेत ते त्यांना त्यांचा बायकॉट करा, त्यांच्यावर बहिष्कार टाका, त्यांना दुकानामध्ये जाऊ नका, त्यांना सार्वजनिक ठिकाणी काय काय इन्सल्ट करत राहा, हे जे पसरवलं जातं अंधभक्तांकडून त्यांना सुद्धा एक मोठी चपराक आहे की एक मिनिट थांबा, हा जो सर्जिकल स्ट्राईक किंवा हा जो एअर स्ट्राईक झालेला आहे यामध्ये आपल्या सेनेमध्ये वीस हजारपेक्षा जास्त मुस्लिम सैनिक आहेत आपल्या आर्मीमध्ये.
आणि मोठ्या लेवलला आहेत, शिवाय महिलासुद्धा आहेत. त्यामुळे या अंधभक्तांना हेच सांगू इच्छिते आर्मी की हे जे काही तुम्ही करत आहात ना ते थांबवा. इथले मुस्लिम आर्मीमधले मुस्लिम हे भारताच्या बाजूने भारताच्या बाजूने उभे आहेत. भारतासाठी फक्त उभेच नाही आहेत, ते लढत आहेत आणि ते आपली बाजूसुद्धा मांडत आहेत. ज्या बहादुरीने या मॅडमनी आज प्रेस कॉन्फरन्समध्ये आपली बाजू मांडलेली आहे त्यातून मला असं वाटतं की या अंधभक्तांना जे हिंदू मुस्लिम करत होते त्यांनासुद्धा असं म्हणजे मी विचार केला थोडा वेळ की यांना काय वाटलं असेल की सोफिया कुरेशी नावाची एक मुस्लिम महिला हे सांगते आहे की आम्ही पाकिस्तानवर कसा हमला केला. तेव्हा या अंधभक्तांच्या मनात जे एक असं उभं केलेली इमारत होती की मुस्लिम म्हणजे पाकिस्तान प्रेमी, ते एकदम कोसळून गेली की नाही, मुस्लिम हे पाकिस्तानच्या विरोधात लढत आहेत. फक्त पाकिस्तानच नाही, जे काही चुकीचं, जे काही आतंकी, जे काही सगळं निगेटिव्ह चाललेलं आहे त्याच्या विरोधात या देशातले जसे हिंदू उभे आहेत, ख्रिश्चन उभे आहेत, पारशी उभे आहेत, तसेच इथले मुस्लिमसुद्धा उभे आहेत. हा एक मेसेज मला असं वाटतं या भारतातल्या जनतेला सुद्धा गेलेला आहे. त्यामुळे दोन महिलांचं करावं तितकं किंवा कौतुक खरंच कमीच आहे. कौतुक काय करायचं, त्या खूप मोठ्या आहे, आपण कोणीच नाही आहे. ज्या अर्थी त्या तिथे इतक्या खडतर टास्क, इतकं खडतर काम, सर्व्हिस आपल्यासाठी ते करत आहेत आणि तिथे शर्थीने लढा देत आहे. ही खूपच अभिनंदन म्हणजे अभिमानाची गोष्ट होती. म्हणजे यांना ऐकताना सुद्धा खूप मला बरं वाटत होतं, या दोघींना ऐकताना. आणि असं वाटत होतं की किती म्हणजे काय आहे हे, हे दोन्ही देशांमध्ये जे द्वेषाचं वातावरण होतं त्या दोन्ही देशाच्या द्वेषाच्या या सगळ्या गोष्टीला एक उत्तर होतं. ते असं म्हटलं जातं नाही की एखादी गोष्ट होते म्हणजे समजा एअर स्ट्राईक झाला ही एक घटना आहे, पण तो कसा झाला, त्याच्यानंतर पुढे काय झालं हे पण खूप महत्त्वाचं आहे. आणि ते पाहण्यासारखं आहे की ते झाल्याच्या नंतर भारताने, भारतातल्या महिलांनी जे एक इथला संदेश जो आहे तो जातो आहे, जी पाकिस्तानला किंवा भारतातल्या अनेकांना असं वाटतं की त्यांच्या डोक्यात असं भरलेलं असतं नाही की पुरुषच बहादुरीचं काम करू शकतात, पुरुषच काहीतरी बाबा सेनेवर जाऊन लढू शकतात, हे जे आपल्या देशातल्या आणि त्या देशातल्या लोकांना वाटतं त्याला सुद्धा एक मोठी चपराक आहे की नाही, इथल्या महिला या लढाऊ आहेत, प्रत्येकच महिला लढाऊ आहे आणि पुरुषापेक्षा महिला कुठेही कमी नाही आहे. हाही एक संदेश मला असं वाटतं की दिलेला आहे. त्यामुळे हे एक जे नॅरेटिव्ह आज सगळीकडे मला असं वाटतं की याची जास्त चर्चा व्हायला पाहिजे. आणि दुसरं, हा जो काही एअर स्ट्राईक झालेला आहे त्यामध्ये नेमके ते लोक सापडले का, ते लोक मेलेत का जे आत आले होते, हे आपल्याला माहीत होणं गरजेचं आहे. हवेमध्ये राहू नका. असं व्हायचं की बाबा ते चार लोक जे आहेत ते तिकडं आरामात खुशीत आहेत, इथं तळावर हल्ला तर केला आहे पण आतंकी मेले, पण ते नेमके कोणते होते आणि ते नेमकं त्याचा डेटा आलेला आहे का ऑथेंटिक, हे सुद्धा मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी पाहिलं पाहिजे, चेक केलं पाहिजे. आज मला या सगळ्या गोष्टी तुमच्याशी शेअर करायच्या होत्या. तुमच्या कमेंट्स मला नक्की सांगा, तुम्हाला काय वाटलं हे पाहून हेही सांगा. याशिवाय मी तुम्हाला सांगितलं की अल्टरनेट चॅनल तयार केलेला आहे, त्याला जाऊन सबस्क्राईब करा, त्यावर नवीन नवीन गोष्टी येणार आहे यापेक्षाही वेगळ्या. थांबते, धन्यवाद.